पण काय काम करता इथे?
मी पितळाच्या भांड्यांना कलई करते.
अच्छा, पितळ्याच्या भांड्यांना कलई.
हो, मी पितळाचं भांडं आहे ना, हे साफ करायला लागले. हे पूर्ण कास्टिक सोड्याने एकदम स्वच्छ करून, जे पहिले आपण जेवण केले ना ते पूर्ण एकदम स्वच्छ होणार, क्लीन होते, तेलकटपणा पूर्ण जातो. हे पूर्ण घासून घेतलं. आता हे पूर्ण गरम करून घेतली, जुनी कलई आहे ती पूर्ण जळून जाते. मग याला आम्ही पूर्ण नऊ सागर टाकून हे नऊ सागर टाकणार, ही पूर्ण जळून जाते, काळी पडते. मग त्यानंतर हे आम्ही नवीन कोटिंग करतो. डबल कलई केल्याने जास्त दिवस कलई राहते. हा झाला पहिला हात, आता हात दुसरा हात. एक दीड वर्ष कलई तुम्हाला वापरता येईल. ही झाली कलई. ही अशा प्रकारे कलई होते.
आणि याचे किती पैसे घेता तुम्ही?
एवढं पातेलं असेल तर दोनशे रुपये. कलई केल्याने जेवण चांगलं लागतं आणि आजारपण पण होत नाही.
ठाणे नौपाडा रोड आहे, इकडे ना या बाजूला घंटाळी देवी मंदिर आहे आणि त्याच्याच पुढे आल्याच्या नंतर आहे ना इकडे आहे ना हे ऑर्थो सेंटर हॉस्पिटल आहे आणि त्या गेटच्या बाहेरच आहेत ना इकडे आपल्याला हे कलईवाले बसलेले बघायला मिळत आहेत. ते बघा इकडे आहेत ना कलईवाले यांचा बोर्ड लावलेला आहे. तांब्या पितळ्यांची सगळी भांडी इकडे करतात.